आता तुमच्या पुस्तकामध्ये एक प्रॉब्लेम दिला आहे, मी त्याला थोडंसं शॉर्टमध्ये लिहिलं, ठीक आहे, फळ्यावर लिहिणं शक्य नाही. तर एक फळी आहे आणि त्याच्यावर एक डब्बा ठेवलेला आहे. तर त्या डब्याच्या तळाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे आपल्याला, ते दिलं आहे शून्य दशांश दोन पाच मीटर स्क्वेअर आणि डब्याचं जे वजन आहे ते किती दिलं आहे? पन्नास न्यूटन. ठीक आहे, तर तुम्हाला काय काढायचं आहे? दाब काढायचा आहे. आता एक लक्षात घ्या की सपोज हा एक डबा काढला आपण, ठीक आहे. आता हा जो डबा असतो तर याला एक तळ आहे. काय आहे? तळ आहे. आणि या तळाचा तुम्हाला काय दिलेला आहे? एरिया. काय दिलेला आहे? एरिया. एरिया म्हणजेच काय असतं? पाय आर स्क्वेअर, है ना. तळा तळ म्हणजे एक प्रकारचं वर्तुळ असतं आणि त्या वर्तुळाचं तुम्हाला काय दिलेलं आहे? क्षेत्रफळ, बरोबर. आता या तळाच्या क्षेत्रफळासाठी क्षेत्रफळ म्हणजेच काय असतं? ए. आणि एस जे आहे ते तुम्हाला दिलेलं आहे शून्य दशांश दोन पाच मीटरचा वर्ग, किंवा तुम्ही त्याला चौरस सेंटीमीटर म्हणता, जे की एस I एकक आहे. कोणतं एकक आहे? आता एक वजन एक कन्सेप्ट आपण पाहिली. वजन एक प्रकारचा काय असतो? फोर्स. वजन एक प्रकारचा काय आहे? फोर्स. त्याला इंग्रजीमध्ये आपण वेट म्हणतो. आणि वेटचा जो फॉर्म्युला आहे तो आहे मास इंटू ग्रॅव्हिटी. कारण मी म्हणलो की वस्तुमान आपण कशामध्ये मोजतो? किलोग्रॅम मध्ये. आणि त्याच्यावर जेव्हा ग्रॅव्हिटीला मल्टिप्लाय करतो तेव्हा काय निघतं? वेट, म्हणजे वजन. म्हणजे वजन एक बल आहे, बलाला आपण न्यूटन मध्ये मोजतो, म्हणून वजन सुद्धा आपण कोणत्या एककात मोजतो? न्यूटन. म्हणून तुम्हाला वजन जे आहे किलोग्रॅम मध्ये दिलं का इथं? नाही. कशामध्ये दिलं? न्यूटन मध्ये दिलं. म्हणून हे दिलेलं जे वजन आहे तर ते आहे पन्नास न्यूटन. तर हे आपण लिहून टाकू. आणि आता तुम्हाला काय करायचं आहे? प्रयुक्त झालेला दाब म्हणजे प्रेशर काढायचा आहे. आणि सो प्रेशर जे आहे हे कॅल्क्युलेट तुम्हाला करायचं. प्रेशरसाठी कोणतं सिम्बॉल वापरणार आपण? पी, बरोबर. आता आपण या अगोदर पण पाहिलं होतं की जे दाबाचं सूत्र आहे, दाब बरोबर बल भागिले क्षेत्रफळ, बरोबर. हा, काय सूत्र होतं आपलं? दाब बरोबर काय सांगितलं? एक मिनिट हा, वाटल्यास काय करू आपण थोडस. दाब बरोबर काय सांगितलं? ओके, बल भागिले क्षेत्रफळ. ठीक आहे. आता याला आपल्याला थोडस शॉर्टकट मध्ये लिहायचं आहे. दाब ज्याला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? प्रेशर. प्रेशर साठी काय वापरणार मी? पी. बल काय आहे? फोर्स. फोर्स साठी काय वापरणार? एफ. आणि क्षेत्रफळ एरिया, एरिया साठी काय वापरणार? ए. आता मला एरिया दिलेला आहे आणि फोर्स दिलेला आहे, मात्र प्रेशर दिला आहे का? नाही. मग थेट मी सूत्र वापरतो. फोर्स किती दिला सांगा मला आता? पन्नास न्यूटन. आणि जो एरिया आहे, एरिया किती दिला आहे? Zero point two five. Okay, now mathematically एक नियम लक्षात ठेवायचा की इथं दशांश नंतर किती स्तर आहेत? दोन स्तर. तुम्ही काय करायचं माहितीये का? अंशाची संख्या जी आहे त्याला आपल्याला काय करायचं, त्याच्या पुढे दोन शून्य वाढवायचे. म्हणजे अंशाला आणि छेदाला आपण कशाने मल्टिप्लाय करायलो? शंभर. शंभरनं मल्टिप्लाय करणे म्हणजे दशांश चिन्ह दोन स्तर पुढे नेणे. पहा, पन्नासला जर मी शंभरनं मल्टिप्लाय करतोय का, पन्नासला कितीनं मल्टिप्लाय करतो मी? शंभरनं. आणि शून्य दशांश पंचवीस ला सुद्धा मी शंभरनं मल्टिप्लाय करतो, तर अशा वेळेस काय होईल? वरचं उत्तर किती होईल? पाच हजार. आणि खाली तुम्हाला माहिती आहे दशांशाचा नियम, दशांश नंतर किती स्तर आहेत? दोन स्तर. हा दशांश कट केला तर दोन्ही शून्य काय झाले? कट. मग शिल्लक किती राहिले? पंचवीस. आणि तुम्ही डायरेक्ट पण घेऊ शकता पहा, हे पॉइंट कट करायचं आणि दोन शून्य वाढवायचे, फक्त तुम्हाला समजण्यासाठी की आपण नेमकी कोणती गणिती क्रिया केली. तर आपण अंश आणि छेद दोघांना कशाने मल्टिप्लाय केलं? शंभरनं मल्टिप्लाय केलं. आता पंचवीस दोन्ही पन्नास आणि उरलेले दोन शून्य जशाच्या तसे. आता प्रेशर जे आहे हे आपण कशामध्ये मोजतो? पास्कल मध्ये. किंवा त्याचं दुसरं एकक काय पहा, फोर्स कशामध्ये मोजला आपण? न्यूटन. भागिले एरिया कशामध्ये मोजतो? Metre square. म्हणजे जो दाब या ठिकाणी प्रयुक्त झाला तो आलेला आहे दोनशे न्यूटन प्रति मीटर स्क्वेअर, किंवा तुम्ही त्याला दोनशे पास्कल जरी म्हणले तरी चालतं. क्लिअर? पहा, पुढचा जो प्रश्न आहे त्यामध्ये आपल्याला पाण्याची घनता दिलेली आहे.
डेन्सिटी. पहा, आता डेन्सिटीसाठी आपण काय करू? हे चिन्ह वापरू. आणि पाण्याची म्हणल्यामुळं आपण काय वापरलं शेवटी? W. W stand for water. आणि हे चिन्ह जे आहे हे कशाचं आहे? घनतेचं. डेन्सिटीसाठी आपण चिन्ह वापरणार. मग जी पाण्याची घनता आपल्याला दिलेली आहे ती किती दिलेली आहे? दहाचा घातांक तीन किलोग्रॅम प्रति मीटर क्यूब. कारण आपण या अगोदर सूत्र पाहिलं होतं की जी घनता आहे, ज्याला आपण काय म्हणतो? डेन्सिटी, तर त्याचं जे सूत्र आहे ते आहे मास अपॉन व्हॉल्यूम. काय आहे? मास अपॉन व्हॉल्यूम, बरोबर. हे झालं घनतेचं सूत्र. आणि त्यामुळे त्याचं जे एकक आहे, मास कशामध्ये मोजतो आपण? किलोग्रॅम. आणि व्हॉल्यूम कशामध्ये मोजतो? Metre cube. आणि त्यावरून जे वॉटरची घनता आहे, पाण्याची घनता, ती किती आली? दहाचा घातांक तीन. दहाचा घातांक तीन म्हणजेच किती असतं माहितीये का? एक हजार. किती असतं? हे इथं लक्षात ठेवायचं, ठीक आहे. त्यानंतर लोखंडाची घनता दिलेली आहे. लोखंडाला इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? आयर्न. आणि आयर्न जे आहे हा इलेमेंट आपण त्याला लॅटिन भाषेमध्ये फेरस म्हणतो. काय म्हणतो? फेरस. त्याचं सिम्बॉल आहे एफ ई. काय सिम्बॉल आहे? F E. आणि त्यामुळं डेन्सिटी ऑफ फेरस, फेरस साठी काय वापरले मी? एफ ई, म्हणजे लोखंडाची घनता किती दिली आहे? Seven point eight five into ten raise to the power three kilogram per meter cube. किंवा त्याला मराठीमध्ये तुम्ही सुद्धा वाचन करू शकता, काही अडचण नाही. सात दशांश आठ पाच गुणिले दहाचा घातांक तीन किलोग्रॅम प्रति घन मीटर असं मराठीमध्ये वाचन होईल. आणि आपल्याला काय काढायचं आता? सापेक्ष घनता. काय काढायची आहे? सापेक्ष घनता. आता सापेक्ष घनता जी आहे हे काढण्यासाठी आता लक्षात घ्या, हे जे मी काढलं हे काय, याला म्हणायचं डाटा. काय म्हणायचं याला? डाटा. म्हणजे दिलेलं काय आहे? दिलेलं होतं आपल्याला वॉटरची, पाण्याची घनता दिली होती आणि लोखंडाची घनता दिली, आणि आपल्याला काय काढायची त्याची सापेक्ष घनता किती, बरोबर आहे का? हे काढायचं होतं. आता सापेक्ष घनता ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो आपण रिलेटिव्ह डेन्सिटी. काय म्हणतो? Relative density. आणि काल तुम्हाला ह्या कन्सेप्ट शिकवताना सांगितलं होतं की रिलेटिव्ह डेन्सिटी हे एक गुणोत्तर आहे, म्हणून त्याला एकक आहे का? नाही. तर सापेक्ष घनतेचे जे सूत्र होतं ते काय होतं? हा सांग.
पदार्थाची घनता भागवले पाण्याची घनता.
हा, पदार्थाच्या घनतेला पाण्याच्या घनतेने काय करायचं आहे? भागायचं आहे. आता आपला पदार्थ कोण आहे सध्या? लोखंड. म्हणजे लोखंडाची घनता. पहा, मराठीमध्ये सांगत होतं, काय सांगितलं तू? पदार्थाची
घनता.
हा, पदार्थाची घनता
भागवले
भागिले पाण्याची घनता. आता हे झालं सूत्र, ठीक आहे. आता ठीक आहे, बस खाली. आता पदार्थाची घनता, पदार्थ कोणी आपल्याकडं? लोखंड. लोखंडाच्या घनतेसाठी मी कोणतं चिन्ह वापरलं? रो. आणि इथं लिहिलं मी एफ ई. काय लिहिलं? एफ ई म्हणजे लोखंडाची घनता शॉर्टकट मध्ये, है की नाही. त्यानंतर आहे पाण्याची घनता, डेन्सिटी ऑफ वॉटर. काय लिहिलं मी? Density of water. मग आता मॅथमॅटिक्स सारखं आहे आपलं. मॅथमॅटिक्स मध्ये आपल्याला माहिती आहे, किमती जसे आपण प्लेस करतो तसं. पहा किती दिले आहे? Seven point eight five into ten raise to the power three. आणि त्यानंतर पाण्याची घनता किती दिली आहे? Ten raise to the power three, दहाचा घातांक तीन. आता दहाचा घातांक तीन अंशात आणि छेदात आहे आणि इथं गुणाकारचं चिन्ह आहे, म्हणजे हे दोन्ही काय होऊ शकतं? कॅन्सल होऊ शकतं, कट होऊ शकतं. आणि जी सापेक्ष घनता आली ती आली सेवन पॉइंट एट फाईव्ह, सात दशांश आठ पाच. आता हे अशा पद्धतीचे आपण प्रॉब्लेम जे आहेत त्याला फिजिक्सचे प्रॉब्लेम म्हणायचं है ना. भौतिकशास्त्रामध्ये काही प्रॉब्लेम असतात ते या पद्धतीचे आहेत. आता याच्यात एक नियम लक्षात घ्या तुम्ही. इथं जरी तुम्हाला पाण्याची घनता एक हजार दिली असेल ना, पण जेव्हा तुम्ही अकरावी बारावी जाताल ना तेव्हा तुम्हाला ती घनता किती वापरायची आहे? नऊशे सत्त्याण्णव किलोग्रॅम प्रति मीटर क्यूब. हे आहे ॲक्युरेट, परंतु सरासरी किती घेतो आपण? ती एक हजार घेतो. मग समजलं तुम्हाला, दहाचा घातांक तीन म्हणजेच काय असतं? एक हजार असतं. आणि relative density is the ratio of density of substance to the density of water. जसं तिनं सांगितल्याप्रमाणे पदार्थाची घनता आणि पाण्याची घनता याचं गुणोत्तर काय होतं? सापेक्ष घनता. फक्त मांडणी करायची, कॅल्क्युलेशन अवघड होतं का? फक्त दहाचा घातांक तीन अंश आणि छेद मध्ये न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर मध्ये कट झाला आणि फायनली आन्सर काय आलं? Seven point eight five. आता याला एकक लिहायची गरज आहे का? नाही, कारण कालच सांगितलं तुम्हाला की ते गुणोत्तर असल्यामुळं त्याला काय नाही, एकक नाही. जरी तुम्हाला विचारलं सापेक्ष घनता, what is the unit of relative density, तुम्ही म्हणणार there is no unit. त्याला एकक आहे का? नाही. क्लिअर. नेक्स्ट प्रॉब्लेम is, स्क्रूच्या टोकाचे क्षेत्रफळ शून्य दशांश पाच मिलीमीटर असून त्याचे वजन शून्य दशांश पाच न्यूटन आहे, तर स्क्रूने लाकडी फळीवर प्रयुक्त केलेला काय काढायचा आहे? दाब.
आता टोकाचे क्षेत्रफळ जे दिलेलं आहे, स्क्रूचं जे टोक आहे त्याचं क्षेत्रफळ किती आहे? शून्य दशांश पाच मिलीमीटरचा स्क्वेअर. आता एक लक्ष घ्या समोर, तुम्हाला माहित असेल की एक मीटर किती असतो? शंभर सेंटीमीटरचा. किती असतो? शंभर सेंटीमीटरचा. आणि एक सेंटीमीटर किती मिलीमीटरचा असतो? दहा मिलीमीटरचा. आणि यावरून एक मीटर म्हणजे दहा किंवा दहाला आपल्याला शंभरनं मल्टिप्लाय करावं लागेल आणि ते उत्तर किती येईल? एक हजार मिलीमीटर. बरोबर. आता एक मिलीमीटर बरोबर एक हजार मिलीमीटर, यावरून एक मिलीमीटरची किंमत काढायची असेल तुम्हाला, कशाची? एक मिलीमीटरची किंमत किती मीटर? तर याच एकला तुम्ही कशानं भाग देता? एक हजार न, म्हणजे एक छेद एक हजार मीटर. किंवा याला आपण एक मिलीमीटर बरोबर एक छेद दहाचा घातांक तीन मीटर असं सुद्धा लिहू शकतो. एक मिलीमीटर म्हणजे एक छेद दहाचा घातांक तीन मीटर किंवा एक मिलीमीटर बरोबर हेच दहाचा घातांक तीन छेदामधून जर आपण अंशामध्ये घेतला तर तो किती होईल? ऋण तीन मीटर. किती होईल? ऋण तीन मीटर हा त्याचा घातांक असेल. म्हणजे एक मिलीमीटर म्हणजे किती मीटर असा प्रश्न जर विचारला तर एक मिलीमीटर म्हणजे एक छेद दहाचा घातांक तीन मीटर असं म्हणा, किंवा एक मिलीमीटर बरोबर दहाचा घातांक मायनस तीन मीटर असं जरी म्हणलं तरी चालतं, हे योग्य आहे. आता आपण याला कॅरी करू. हा, इथून पुढे मी तुम्हाला केव्हा विचारलं की एक मिलीमीटर म्हणजे किती, तुम्ही काय सांगणार? चा घातांक ऋण तीन मीटर. आता जर मी इथं एक मिलीमीटरचा वर्ग लिहित आहे, काय लिहित आहे? वर्ग. तर तुम्हाला माहित आहे की दहाचा घातांक मायनस तीन याचा सुद्धा मला काय करावं लागेल? वर्ग. आणि मीटरच्या ऐवजी मीटरचा का होईल? स्क्वेअर वर्ग. आणि म्हणून एक मिलीमीटर स्क्वेअर, घातांकाचा नियम माहित तुम्हाला, मायनस तीन आणि दोनचा काय होणार? गुणाकार. मग किती? दहाचा घातांक वजा सहा. म्हणून आता हा जो एरिया आपल्याला दिला होता त्या एरियाला आपल्याला एस I unit मध्ये कन्वर्ट करणं आवश्यक आहे. कशामध्ये? एस I unit मध्ये. कारण मला सांगा, क्षेत्रफळ आपण मिलीमीटर स्क्वेअर मध्ये मोजतो का? नाही. कशामध्ये मोजतो? Metre square. कशामध्ये मोजतो? Metre square. याचा अर्थ जेव्हा आपण एरिया घ्यायलो तेव्हा मिलीमीटर स्क्वेअर मध्ये घेणं हे कसं होईल आपल्यासाठी? चुकीचं होईल. म्हणजे जेव्हा आपल्याला डाटा काढायचा आहे, काय काढायचा आहे? डाटा, तेव्हा एरिया कशामध्ये घ्यावा लागेल आपल्याला?
Metre square. कशामध्ये? Metre square. पहा, एरिया किती दिला होता आपल्याला? Zero point five millimetre square. आणि आताच तुम्ही नियम शिकला की मिलीमीटर स्क्वेअरचं मीटर स्क्वेअर मध्ये रूपांतर करायचं असेल तर कशानं गुणायचं? दहाचा घातांक ऋण सहा. मग आता इथं काय करावं लागेल? Zero point five into ten raise to the power minus six meter square. म्हणजे इथं काय केलं आपण? जे एकक मिलीमीटर स्क्वेअर होतं त्याला कशामध्ये कन्वर्ट केलं आपण? Metre square. का केलं? कारण हा क्षेत्रफळाचं जे एस आय एकक आहे ते मिलीमीटर स्क्वेअर आहे का? नाही, ते काय आहे? Metre square. त्याच्यामुळे आपण त्याला कितीने मल्टिप्लाय केलं? दहाचा घातांक ऋण सहा. आता हे झाला एरिया. त्यानंतर वजन. तुम्हाला माहिती आहे वजन म्हणजेच काय असतो? फोर्स. वजन म्हणजेच काय असतो? फोर्स. आणि फोर्स किती दिला आपल्याला?
शून्य दशांश
पाच newton, zero point five newton. आणि काय काढायचं आपल्याला?
दाब.
दाब काढायचा आहे. दाबासाठी कोणतं चिन्ह आहे आपल्याकडं? Pressure, P. And as we know, pressure is nothing but it is the force per unit area. Pressure is the force per unit area. दाब बरोबर बल भागिले क्षेत्रफळ. मग आता सांगा, बल किती दिलं आहे? झिरो पॉइंट पाच. एरिया तुम्ही मिलीमीटर स्क्वेअर घेणार का? नाही, कारण ते एस आय मध्ये आहे का? नाही. एस आय मध्ये आपण इथं कन्वर्ट केलं. किती आहे ते?
Zero point
Point five into ten raise to the power minus six किंवा दहाचा घातांक ऋण सहा. आता zero point zero point five का झाले? कट. मग आता वरी काही नाही म्हणजे काय शिल्लक राहिला? एक. आणि खाली छेदामध्ये ten raise to the power minus six, दहाचा घातांक ऋण सहा शिल्लक राहिले. आणि घातांकाचा नियम सांगतो की हे ऋण सहा जेव्हा अंशात जातील तेव्हा ते काय होतील? धन सहा. मग इथं किती येईल? दहाचा घातांक सहा न्यूटन प्रति मीटरचा वर्ग, स्क्वेअर. आता तुमच्या पुस्तकात दिलंय की तुम्हाला उत्तर पास्कल मध्ये काढायचंय. कशामध्ये? पास्कल मध्ये. पण मी तुम्हाला कालच सांगितलं, न्यूटन प्रति मीटर स्क्वेअर यालाच दुसरं नाव काय आहे? पास्कल. म्हणजे उत्तरामध्ये तुम्ही लिहू शकता की जो दाब आलेला आहे तो किती पास्कल आलेला आहे? दहाचा घातांक सहा. पास्कल साठी कोणतं सिम्बॉल वापरायचं? पी ए. पी कॅपिटल घ्यायचा आणि ए स्मॉल घ्यायचा, त्याचाच अर्थ असतो पास्कल. तर या गणितामधून नवीन काय शिकला तुम्ही? की प्रत्येक जे भौतिक राशी आहे त्याला आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करावं लागतं? एस आय पद्धतीत. कशामध्ये? समजा तुम्हाला ग्रॅम दिलं तर त्याला तुम्हाला कशामध्ये करणं आहे? किलोग्रॅम मध्ये. इथं मिलीमीटरचा स्क्वेअर दिला, त्याच्या त्याचं कशामध्ये केलं आपण? Metre square. म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जी भौतिक राशी आहे त्याला प्रॉब्लेम सोडवताना आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करायचं? एस आय पद्धतीत. कोणत्या पद्धतीत? पद्धतीत. ओके.